अण्णा आले बाबा.
आहे का कोणी घरात?
अंधारात काम आले अण्णा, पडदा असतात ना कुठं.
नाही परत
चहा करा रे पोर हो, अण्णा आले तर.
चला म्हणलं.
या अण्णा, बसा इकडं खुर्चीवर बसा.
हो.
दमानी दमानी पडतान गिडतान.
आलो सातच्या गाडीला, काय सांगा मानतून.
अंधारात बरं दिसलं बा तुम्हाला अण्णा.
चला म्हणलं.
मग कसे आहेत लेक सून, कसे आहेत अण्णा?
संधी बरं आहेत ना मग होतं आमचं.
तुम्ही धोतर तर लय डिस्को नंबरचं आहे, आंध्रातून आणलं का काय वेगळ्या वेगळ्या रंगाचं?
वतरत असं आहे आमचं, काय सांगू बापा.
मग काय म्हणतात नातरुंड पटरुंड?
काय नाही, बरं आहे.
का मग का नाही अण्णा तुम्ही काय?
जरा कळी आहे रे, चलू चलू. तुमचं गाव बी लांब आहे, एक किलोमीटर चालावं लागतंय. तुका काठी आमच्या इथं दोन्ही आहे काठी बिन छत्री.
आता तर पाऊस नाही आणि तुम्ही छत्री का आणली अण्णा?
छत्री लागते.
गारवा लागले म्हणून आणली का काय?
लागते वाघा छत्री. इथं लय झालंय पटांगण वाघा. इथं सरे वाघच राहत होते ह्या जाग्यावर.
बर.
इथं जांबाचं झाड होतं, तिकडे एक विहीर होती.
हम्म. मग माणस
विहिरीवर हापसा पाडाय काय वाघा सरकारी.
हम्म, हे माणसं कस काय आले? वाघ कुठे पळून लावले? हम्म.
काय म्हणलं ऐकू येत नाही एका कानानं मला.
वाघ कुठे पळून लावले? इथं कसे माणसं घर कसं काय झाले इथं तयार मग?
ये याला निघाला बघ. त्या आवाजानं सरे वाघच गेले नाही तर आधी वाघ लय होते. मी वाघा संग कुस्ती खेळली कुस्ती.
अं, काही म्हणतात बाबा अण्णा साहेब.
आता तुला काय सांगू वाघा, कुस्ती खेळली मी.
अण्णा तुम्ही बाता मारायला एक नंबरच बघा, गावात तुमच्यासारखा माणूस नाही.
आता मी काय खोटं सांगायलो काय? मात्र कुस्ती खेळली असे. एवढं सारे झाड होते, एवढे सीताफळ होते, इथं जांब होते.
लय फेक जाऊ नका अण्णा एवढं.
काय होत नाही ते तुला
तुम्ही तर फेकूपेक्षा फेकून निघालात.
तुम्हाला सांगतो.
हम्म.
तिथं एक विहीर होती त्या सरकारी हापशापाशी.
हम्म.
तर तिथं आम्ही गेलो त्या विहिरीवर पाणी प्यायला, कोणी लाग होत नव्हता. मी असं कुठं जात होतो, आला वाघ.
काय ते धरली माझ्या संग कुस्ती, अर्धा घंटा कुस्ती चालली आमची.
हम्म. बर.
मग काय सांगू, वाघा वाघीनं चालली म्हणलं आता काय नाही, वाघीनं आणि वाघ मारतंय मला. ती आली लागली अशी दो हात पाय जोडाय पुढची अशी. मग मला अंदाज कळाला, ही म्हणाली सोडून द्या वाघाला. मग मी सोडलं वाघाला, सोडलं की वाघ बी असं जोडायला लागला असा. गेले का पळून.
बर.
लय कुस्त्या खेळायला आहेत म्या वाघाय संग, तुला काय सांगू वाघाय.
अ, चष्मा काम घातला एवढा काळा ते लहान घालायचा ना जरा.
नाही, एका डोळ्याचं ऑपरेशन झालं या.
अ, कुठं झालं का नाही गावाला?
तिकडं झालंय त्या त्या याला झालंय.
गेला कुठं?
आहे तिकडे एक
कुठं आलं ते याला गावात?
पानसट गाव आहे इथं आमच्या खडकवाडीपाशी.
बर.
हा चिया होतंय का नाही वाघा कहापासून वाट बघायला. डोसकं दुखायले उन्हात आणि गार लागायले आता उन्हाचं आलो.
कोणता चहा प्यायचा?
दुधा फिदाचा असला मी आता दूध प्यायला लहानपणी, तुम्हाला काय सांगायचं आता.
कोणच्या दुधाचा प्यायचा चहा? ना गाडाच्या दुधाचा प्यायचा?
काय करावा बा, नाही कुत्र्याचं सांगताना त्या कुत्र्याच्या दुधाचा त्या करताना चांगला करा, गायच्या दुधाचा नाही शेळ्याचं.
डिकशन आहे, डिकशन जमतंय का नाही तुम्हाला?
केव्हा झाला आता दहा पंधरा मिनटं झालं येऊन बसलो वाघ काय चिया कसा.
काय सगळं गा गारव्यानं दूध आटून गेलं ना. आता कसा चहा करायचा त्याचा?
गार लागायले म्हातारीला म्हणलं गरम चहा प्यावा तरी, चहाच व्हायना ना आता.
नाही, आता दूधच आटून गेलं, कसा चहा करायचा?
चहाच व्हायना झालाय आणि भाकरी केव्हा होत्या आणि काय माहित आता भूक बी लागलेली आहे मला खायची.
बरं बरं
मस्त आणि भाकरी इकरी करा याच्या ज्वारीच्या, चपात्या करू नका.
बरं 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 बरं. चालतंय चालतंय.
लय गार लागायले, लय हे उभी वाजायले म्हणून बाजूला.
कधी जाता मग वापस?
आता चालू का कुठं जाऊ का आता अंधाराचं? जातो बाबा अंधाराचं काय चाललं.
नाही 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 नाही, बसा बसा बसा, उठू नका उठू नका.
बसतो मी, काय उठायला का आता मी समजे पाय गेले मग. चलू चलू.
जाताना गिताना नाही तर बाबा आताच्याच गाडीने, आता गाडी अर्ध्या घंट्यात.
गाडी गेली आता, काय गाडी गेली ना आता कुठं जायचं.
उठू नका, बसा जागेवर बसा. चहा व्हायला आता.
या काय होईना वागा कुठं दिसाय ना, ते वाट बघायला कवापासून झालं.